गेल्या काही दिवसांपासून राहुरी फॅक्टरी परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असून 4 दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी येथील दत्तनगर भागातील सिद्धार्थ कड यांच्या मालकीच्या स्विफ्ट VDI या चारचाकी वाहनाची पुढची दोन चाके अज्ञात चोरट्यांनी खोलून चोरून नेल्याची घटना ताजी असताना आज पुन्हा राहुरी फॅक्टरी परिसरातील डॉक्टर तनपुरे कारखाना कॉलनी भागातील पोस्ट ऑफिस नजीक राहत असणाऱ्या नझीर रज्जाक सय्यद यांच्या राहत्या घरासमोर अज्ञात चोरट्यांनी घरासमोर उभ्या असलेल्या पिकअप वाहन क्रमांक MH 17 CV 1465 या चारचाकी वाहनाचे पुढचे चाक खोलून चोरून नेल्याची घटना आज शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली. राहुरी फॅक्टरी परिसरात काही दिवसांपासून चोऱ्यांच्या घटना राजरोसपणे घडत असून अद्यापपर्यंत झालेल्या चोऱ्यांचा तपास लावण्यात पोलीस अपयशी ठरले आहेत. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून वाढत्या चोऱ्यांना आळा घालावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.